वीरशैव लिंगायत प्रतिष्ठान वधूवर परिचय मेळावा 2023 वधूवरांचे माहिती पुस्तकेचा प्रकाशन सोहळा स्वागताध्यक्ष दीपक आर्वे, कार्याध्यक्ष डॉक्टर प्रवीण पटणे, सहकार्याध्यक्ष वीरेंद्र हिंगमिरे यांच्यासह असंख्य वधूवर पालकांच्या प्रमुख उपस्थितीत प्रकाशन सोहळा पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक भीमाशंकर मेत्रे, ॲडव्होकेट बसवराज सलगर, अजित धुम्मा, रेवणसिद्ध अवजे, सिद्धरामप्पा हुलसुरे, इरप्पा सालकी, सुनील रिके, विजयकुमार तानवडे, उमेश वर्धा, मनोज हिरेहब्बू, संजय शरणार्थी, मल्लीनाथ उपासे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांनी वीरशैव लिंगायत प्रतिष्ठान करीत असलेल्या कार्याचे कौतुक केले व पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंगेश स्वामी यांनी केले तर आभार महिला आघाडी अध्यक्षा सुचित्रा थळंगे यांनी मानले. सदर प्रसंगी प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजशेखर विजापुरे व सर्व संचालक, पदाधिकारी, सल्लागार, मार्गदर्शक यांची उपस्थिती होती.
वधूवर पालक महिला वर्गातून.
ते नको त्यांच्याकडे, लगेच मला सांगून टाकतात निकाल तिथेच. आम्हाला कोर्टाचा निकाल ऐकल्यासारखंच वाटतं राजूचा निकाल म्हणजे. तर अशा ह्या सगळ्यांना एकत्रित आणून नुसतं एखादी संघटना उभी करणं एवढंच नाही, ते टिकवणं आणि वाढवणं हे राजूकडनं शिकायला पाहिजे. तर खरं वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानचं मी बऱ्याच वेळा ऐकलं होतं, पण मला इकडे येण्याचा योग कधी फार वर्षांनी आला. मला खरंच दुःख वाटतं की फार उशिरा मी इथे आलो. तर परवा त्यांनी आत्ताच सांगितलं, अजित पवारांची भेट कशी धडपड करून घेतली केली आणि तिथून ते आता एकनाथ शिंदेने भेटायला ते कमी करणार नाहीत. त्यांचा मार्ग आहे, मला मला माहिती आहे ते कुठून कुठं कसं जातात एकनाथ शिंदेकडे. ते 1 कोटी रुपये आणणार म्हणजे आणणारच. आणि कोणत्या वेळी कुणाला आपण गळ घातली की आपलं काम होतं हे त्यांना माहिती आहे. त्यांना स्वस्थ बसवत नाही. वीरशैव लिंगायत भवन हे झाल्याशिवाय ते झोप घेणार नाहीत व्यवस्थितपणे, ह्याची मला खात्री आहे. आणि ह्या वर्षी फार चांगला मोठ्या प्रमाणात आपलं वधूवर मेळावा सुद्धा त्यांनी घेतला आणि आमचे मित्र त्याचे अध्यक्ष होते, दोघेही मित्र, डॉक्टर साहेब आणि आर्वे साहेब, आणि यशस्वीपणे तो कार्यक्रम साजरा केला. अनेक लोक कर्नाटक, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र ह्या सर्व थरातनं आलेले होते. आणि सोलापूरचा वधूवर परिचय मेळावा तोही वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानचा, असं लोकांना एक झाले की इथं गेलं की आपलं लग्न जमतंच आणि जमलेलं लग्न टिकतंच ह्याचीही खात्री आहे. कारण सिद्धरामेश्वरच्या नगरीत आपण तो वधू किंवा वर पसंत करतो आणि तिथे सिद्धरामेश्वरांचा आशीर्वाद मिळतो. तिकडे स्वामी समर्थ बसले, त्यांचाही आशीर्वाद मिळतो. इकडे तुळजाभवानीचा आशीर्वाद मिळतो, विठ्ठल रुक्माईचा आशीर्वाद मिळतो, इकडे अणदूरच्या खंडोबाचा आशीर्वाद मिळतो. एवढा सर्व आशीर्वाद सोलापुरात मिळाल्यानंतर आपलं लग्न चांगलं जमणार आणि टिकणार याची खात्री आता वधूवरांना झालेली आहे. त्यामुळं हा विवाह सोहळा खरंच आपल्या इतिहासात नोंद होण्यासारखा असतो.
राजूला आता जास्त वेळ द्यावा लागतोय या इमारतीसाठी आणि आपण सर्व त्यांना सहकार्य करू. राजूने जेव्हा हाक दिली तेव्हा आपण येण्याचं ठरवू, एवढंच हे इथं आपण एक निश्चय करू आणि मी त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द.
आज वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या माध्यमातून 3 डिसेंबरला जो वधूवर मेळावा या ठिकाणी सोलापुरामध्ये संपन्न झालेला आहे, त्या वधूवर मेळाव्याचे पुस्तकाचं प्रकाशन आज या ठिकाणी होणार आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले व्यासपीठावरील माननीय दीपकजी आवळे साहेब, त्याबरोबरच संजयजी शरणार्थी साहेब, तसेच हिरेपूजी हिंगमिरे अण्णा, अवजे साहेब, पटणे साहेब, परसुरेजी, महिला आघाडीचे खळंगे मॅडम, बिराजदार मॅडम आणि या वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजशेखरजी विजापुरे आणि त्यांचे सर्व सहकारी आणि उपस्थित असलेले सर्व वधूवर मेळाव्यासाठी आलेले पालकवर्ग. तर आज या ठिकाणी वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या माध्यमातून पुस्तकाचं प्रकाशन होत आहे. तर आपण बघतो जवळपास 9 वर्षापासून त्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून वधूवर मेळावा या ठिकाणी सोलापुरामध्ये भरवत असतात आणि हे भरवत असताना या मेळाव्यासाठी गुलबर्गा म्हणा, आजूबाजूच्या जिल्ह्यातून आणि महाराष्ट्रातून देखील सगळ्या ठिकाणी या वधूवर मेळाव्यासाठी पालकवर्ग येत असतात. आणि आजच्या काळामध्ये आपण बघतो की वधूवर मेळावा किती गरजेचा आहे. कारण काय, वधूवर मेळाव्याच्या माध्यमातून आपल्याला एकमेकांचे ज्या काही वधू आणि वर असतात त्यांना एकमेकांना मुलं बघण्यासाठी, मुले बघण्यासाठी एक चांगला असा हा पर्याय आहे. कारण प्रत्येकांची सगळ्याकडे ओळखी नसतात आणि या माध्यमातून वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या माध्यमातून एक चांगला उपक्रम या ठिकाणी सोलापूरमध्ये होत असतो. आणि हे एकच नाही आहे तर वेगवेगळ्या पद्धतीचे त्यांच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून लोकोपयोगी कार्यक्रम ह्या शहरामध्ये होत असतात. त्यांच्या पुढील कार्याला देखील मी अशाच प्रकारे त्यांचं काम मोठ्या भरभराटीनं व्हावं अशी संस्थापक अध्यक्ष विजापुरे साहेब आणि त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि आता जे काय पालकवर्ग या वधूवर मेळाव्यामध्ये वधू आणि वरांची जे त्या ठिकाणी त्यांनी आपले सगळे बायोडाटा वगैरे दिलेले आहे, त्यांना देखील मी लवकरात लवकर त्यांचं लग्न व्हावं अशी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.